चंदगडमध्ये ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा हिरवा संकल्प. तालुक्यात 1 लाख झाडे लावून ती जगवण्याचा निर्धार. विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाची शपथ, भावनिक नावे देऊन वृक्षांशी नाते जोडले.
चंदगड तालुक्यात सामाजिक बांधिलकी जपणारे पर्यावरणप्रेमी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आगामी 5 वर्षात तब्बल 1 लाख झाडं लावून त्यांचं संगोपन करण्याचा संकल्प केलाय. या हिरव्या संकल्पाची सुरुवात त्यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाची शपथ देऊन केली. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी जबाबदारीची भावना निर्माण झाली असून अनेकांनी आपल्या झाडांना भावेश्वरी, माऊली अशी प्रेमळ नावं दिली आहेत. मागील वर्षी ॲडव्होकेट मळवीकर यांनी तालुक्यातील ग्रामपंचायती आणि शाळांना 20,000 झाडांचं वाटप केलं होतं. यंदा ही संख्या वाढवून 30,000 करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अनेक ग्रामपंचायतींनी त्यांना फार्म हाऊसवरून हजारो झाडं आणून ती काळजीपूर्वक जगवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. या मोहिमेचा शुभारंभ श्री भावेश्वरी विद्यालयात झाला. यावेळी मुख्याध्यापक पवार, कोरवी तसंच रामनाथ पाटील आदी शिक्षकांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी ॲडव्होकेट मळवीकर यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांना हिरवाई टिकवण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. वृक्षारोपणापुरतंच मर्यादित न राहता विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण प्रेम, संवेदनशीलता आणि निसर्गाशी आत्मीयता निर्माण करणारी ही मोहीम चंदगड तालुक्याच्या उज्ज्वल आणि हिरव्या भविष्यासाठी प्रेरणादायी ठरतीये.